अगं बाई, तुझं जे म्हणणं आहे ना, बारकी ननंद बोलत होती ना, आता बारकी ननंद बी भांडायला लागली, तर मला जोर नाही आला तुझ्याबरोबर भांडायचा. जसा तुला जोर आलाय ना आता डिलिव्हरी होऊन तुला जसा जोर आला ना, आता आता कसं झालं माहिती आहे का, तुझी डिलिव्हरी झाली तेव्हापासून आहे ना तुला जास्त पावर चढलेली आहे, तू जास्त अशी हवेत उडती ही तर दिसतंय, अख्ख्या जग दुनियाला दिसतंय, ते आम्हाला बी दिसायला लागलंय. आणि तू ह्याच गोष्टीची म्हणजे ह्याच तू दिवसाची वाट बी बघत होतीस आणि ती तुझ्या वागण्यावरनं बोलण्यावरनं ही स्पष्ट स्पष्ट दिसायला लागलंय. काय स्पष्ट स्पष्ट तुझ्या वागण्यावरनं आणि बोलण्यावरनं दिसायला लागलंय. तू वाट कशाची बघत होतीस, तू एवढी मेहनत घेतली कशासाठी, तू एवढी मेहनत केली कशासाठी आहे ना, ही स्पष्ट स्पष्ट सगळ्यांना जाणून आलेलं आहे आणि हे आम्हाला सुद्धा जाणून घेतलं. मी वैयक्तिक आहे ना, मी तर ह्या गोष्टी सगळ्या जाणून घेतलेल्या आहेत त्या, त्यामुळे तुझ्या तोंडीला लागायला आहे ना मला तर नाही टाईम किंवा मला ही पण नाही. कारण की तुझं कसं आहे माहिती आहे का, ते म्हणतात का नाही असं कळी तर करायची आणि दाखवून तर द्यायचे नाही, ते असलं तुझं गुणधर्म आहे पहिल्यापासूनच. तू काय आणि लोक लोक काय लावल्यात ग तू, लोकन ही लोकन ही लोकन ही लोकन ही माणसं म्हणजे काय म्हणतेस तू? हा, ही लोकन ही माणसं मला मारायचं, कुणाला मारायचा प्रयत्न? अरे तू तू एखाद्याला मारून त्याच्या वाड्यावर नाचत बसणारी बाई आहेस तू. काय तुला तर आज आम्ही काय आजकाल नाही ओळखले तुला, लय पाठीमागं आम्ही तुला ओळखून कधी आणि तुझा नाद बी सोडून दिलेला आहे कधीच, समजलं का? तुझ्या माहितीसाठी सांगते मी. भाऊजाईला मला बोलायचंय, कारण की भाऊजाईने लय टायम्या टिम्यात व्हिडिओ काढलाय ना, त्या व्हिडिओचं मला हे उत्तर द्यायचंय. कारण की गप बसल्यानंतर ना हे अशीच बोलत राहणार आणि लय फार्ममध्ये चालणार आहे आणि ती फार्ममध्ये चाललेली बाय आहे तुम्हाला. आणि त्या बाईला काय तुम्हाला सांगते, कोण काय बोलतं आणि कोण काय बोलतं आणि ह्याची तर तिला ही नाहीच. ते म्हणतात का नाही, एखादा माणूस कसं असं विचार करतं, विचार करून राहणार असताना त्यातली ती नाही, तिला कुणी काही बी बोला, किती बी जाऊ द्या, किती बी राहू द्या, काही तिला फरक पडत नाही त्या गोष्टींचा, समजलं का? तर तुझ्या माहितीसाठी मी तुला सांगते. आणि तू काय जर वेळेस म्हणतीस ग, ह्याचं ऐकून घ्यायचं नाही, त्याचं ऐकून घ्यायचं नाही, पडखडं उत्तरं द्यायची, पडखडं उत्तरं द्यायची. अगं तुला गुरु कोण तर रे काय त्या मी म्हणजे आम्ही नाही बरं का, मी ओळखून घेतलेला आहे तुला आहे ना गुरु सांगणारा शिकवणारा दुसराच कोणतरी असणार आहे, ते आम्हाला माहित नाही आता तुझा गुरु कोण आहे आणि कोण नाही ती काय. आणि हे ऐकूनच तू ही अपेक्षा बी केली नाही की तू आमची ऐकावं म्हणून, अपेक्षा सुद्धा केलेली नाही की तू आमचं ऐकावं म्हणून. आणि हिथून पाठीमाग आहे ना तुला भरपूर अशा गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केला किंवा चांगलं सांगण्याचा प्रयत्न केला, पण आता इथून पुढं आणि तू म्हणजे असं बऱ्याच वर्ष झालेलं आहे की तुला सोडून दिलंय ते चांगलं सांगायचं आणि तू चांगलं आमचं ऐकशील आणि तुझ्या जीवनात काहीतरी चांगलं करून घेशील, हे सोडून दिलेलं आहे आम्ही सांगायचं बाई काय. आणि तू जी म्हणतीस ना ह्या माणसांनी मला असं केलं आणि ह्या माणसांनी मला असं केलं आणि ह्या माणसांनी मला काय तसलं बाळात पाळात काय ती येडं करायचा प्रयत्न केला, आम्ही नाही येडं करणार तुला, तू आम्हाला येडं करशील.
काय? तुला येडं कुणीच करणार नाही, तू एखाद्याला येडं करशील, कळलं का? राहिला तुला येडं करायचा आणि बाळातनच व्हायचा. बाळातीन म्हणून म्हणून आहे ना अंग काढून घेऊ नको आणि सहानुभूती मिळवून घेण्याचा प्रयत्न करून घेऊ नकोच. बाळातीन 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 कशी असती, बाळातीन कशी राहती, बाळातीन कशी वागती, ही जरा आहे ना ती बाळातनीचा तू आकार तर नाहीच तुला कुठल्या गोष्टीचा, त्याचा तर दिस सोडून विषय. आणि तू जी म्हणते ना मला बोलाय पार पाडत्यात, मला बोलाय पार पाडत्यात, तर तू आहे ना तू किती हे आहे आणि किती काय नाही ना ह्या मला मला तर माहिती आहे चांगलं वैयक्तिक माझं, मी तुला सांगते माझं, जगाचं नाही सांगत मी. राहिला विषय तू आहे ना प्रत्येक ती बी माझं व्हिडिओमध्ये नाव घेती, तू बी माझं व्हिडिओमध्ये नाव घेती, म्हणून मला आहे ना हे माझं बोलायचं येतंय. आणि मरायचं अगं तुला आहे ना तुम्हाला सवय आहे त्यात असल्या हाणायचं मारायचं मरायच्या धमक्या द्यायचं, परत त्याला ती कुठं हातच कापून घे, कुठं चाकूच घे, कुठं हीच कर, कुठं तीच कर, ही आहे ना ती तुम्हाला पहिल्यापासून सवय आहे. त्या तसल्या आम्हाला सवय नाही त्या. आणि आम्ही ह्या गोष्टींपासून आहे ना लय लांब ते लांब 10 हात लांब असतो आम्ही. काय समजलं का? नाही आमच्या अंगावर असलं कुठं वन दिसणार फाडून घेतलेलं आणि तोडून घेतलेलं आणि ते आमच्या अंगावर ही उगं मी सायकलीवरनं पडलेलं हे वन आहे माझे. ती कसं असतं माहितीये का, समोरचा माणूस आहे ना ते स्वतःला म्हणजे असं फाडून तोडून घेतो, परत दुसऱ्याला हे करतो ना, त्याला आहे ना त्या गोष्टींचं काहीच वाटत नाही. तसं तू प्रत्येक व्हिडिओमध्ये तू म्हणतीस ना मी आता मिली तरी मागं सरणार नाही आणि मला मारून टाकायला कुणीच हाडं हाडं खाऊन आहे ना कुणीच हागलेलं नाही तेव्हा तुला मारून टाकायला काय. तू म्हणजे असं लोकांना दाखवून देण्याचा प्रयत्न करते का की तुला लय जाच हाट आहे आणि तुला असं जिवे मारण्याचं तुला कुणी हे धमकी देते किंवा कुणी का तुला धमकी दिली, कुणी तर तुला धमकी दिली तेव्हा तू सांगतेस? हा बोलायचं म्हणून काही पण बोलतीये का तू? हा म्हणजे उद्या तुझं तुला जे तिकडं जर काय तुझं स्वतःहून तू काय केलं किंवा तुला काय कमी जास्त झालं तर तू काय आम्हाला हे करतेस का काय? आम्हाला पाच आमची धारण करते का? कुणी तुला जीवे मारण्याची धमकी दिली तेव्हा सांगायला लागलेले वर तोंड करून? उगं बोलायचं म्हण काही पण बोलतीस. राहिला विषय चालला होता कोणाचा, त्या मोठ्या बहिणीचा आणि तुझा चालला होता. मध्ये माझी नावं घेतली, माझी नावं घेतल्यामुळे मी तुम्हाला हे बोलली. आणि बारकी नणंद चांगलं बोलत होती, बारकी नणंद चांगलं बोलत होती, मी तुला चांगलंच बोलती आणि अजून मी तुला चांगलं सांगण्याचा प्रयत्न करत होती, हिथून मागं बी करत होती आणि हिथून पुढं तर मी अपेक्षा नाही ठेवत की तुला चांगलं काही गोष्टी सांग म्हणून, कारण की तू बाय किती पलटी आहे ना, कारण की हिथून मागं तर तुझा रंग तू दाखवलेलाच आहे, तर त्यात काही वादिवाद नाहीच. हिथून मागं जी तू रंग दाखवलेला आहेत ना हे चांगल्या पद्धतीने तू दाखवलेला आहे, पण आता हिथून पुढचं जे तू रंग रंग जी तू दाखवायची लागलेली आहे ना, तर हिथून पुढं तू रंग काय दाखवशील ना ही पण ओळखून घेतलेला आहे. त्यामुळे आहे ना तुझ्या नादी लागायला इंटरेस्ट नाही कुठल्या गोष्टीचा, काय कुठल्याच गोष्टीचा इंटरेस्ट नाहीये.
आणि सासू मला इतकी जर तू सासूच्या ऐकण्यात असती किंवा इतकं जर तुला सासून लय दाब धडाप केला असता किंवा लय सासूच्या ऐकण्यातले असते ना, तर सासर वशीन किंवा सासूच्या ऐकण्यातल्या बाया लगेच ओळखू येते ते. समजलं का? ती तू नको सांगूच. ही ही करतीन, ती ती करतीन, नंदा अशा करते, नंदा तशा करते. तर काय तुला नंद्या करतात ग? हा लागले थोबाड घेऊन ही करायला. उगं बत्तीशी उघडू नकोस तू, कळलं का? आणि लागली बारक्यानंतर बारका मला म्हणती की म्हणजे तिचं म्हणणं आहे की मला म्हणजे ती मोठी बहीण मला फोन करून सांगते. तुला माहिती आहे का तिचं माझं फोन होत का नाही? म्हणजे तिची आणि माझी भांडणं चालले, ती मी तिला बोलत नाही, ती मला बोलत नाही. आणि कुणाचं काही होतंय मास्टर माय तुला बरं आता इथून मागं ज्या टायमाला तुला पोरगी झाली तरी पण तू अशीच होतीच काय? पोरगी झालती ना ज्या टायमाला ती पोरगी झाली ना त्या टायमाला बी तुझं जे गुणधर्म आहेत ना हीच तुझं गुणधर्म होतं. पण मध्ये मध्ये जरा लागले होते चांगले रांकेला, पण परत आहे ना आता कसं झालं माहिती आहे, पोरगा पैदा केलेला आहे तू, ते आता डिलिव्हरी झाल्यापासून तुला असं वाटतंय की मी हवेत उडतीन, मी आता ह्यांची सगळ्यांचीच मालकी झाली. तर तू फक्त मालकीन तुझ्या नवऱ्याची होऊ शकतेस. काय? तू फक्त मालकीन तुझ्या नवऱ्याची होऊ शकतीस आणि तुझा नवराच फक्त तू हातात ताब्यात धरू शकते तुझ्या नवऱ्यावर. नवरा जसं तुझं ऐकून घेतो ना तसं दुसरी माणसं ऐकून घेणार नाही ती तुझी. काय तुझ्या ताटाखालची काय मांजरं नाही आम्ही, तर तू आम्हाला असं पायाखाली दाबायचा प्रयत्न करतेस. आणि काय बोलून साध्य करायचा प्रयत्न करतेस ग? काय बोलून हे करायचं? जगदुनियाला दाखवते का तुला लय जच आहे? जगदुनियाला दाखवते का? काय तू मरायचं आणि जगायचं सांगतेस तू? जीव गेला तरी महाग हटणार नाही. कोण तुझा जीव घेणार आहे ग? हं? आणि कोण तुझ्या नादी लागतं? जीव घ्यायचं सांगायला लागलीस तू. आता मला ही व्हिडिओमध्ये बोलायचं पण नव्हतं, पण पहिली गोष्ट तू माझे नाव पण घेतलं, नाव घेऊन आहे ना तू जरा लय टाळटाळा बोलती, लय जरा टमटमा बोलायला लागलीस. बोलायचं ना बाई, तुला भांडणाला जोर आलेला आहे, तिथं कुणासंग तुला भांडायचं ना तिकडे भांडत बस, नको मागं लागूच, जगू दे सुखाने. आता एक तुझी डिलिव्हरी झाली म्हणून लोकांना दाखवतेस की माझी डिलिव्हरी झाली, माझी डिलिव्हरी झाली, ही लोकं माझ्या मागं लागल्या, ती लोकं माझ्या मागं लागल्या, ती कोण लोकं तुझ्या मागं लागल्या ती? मी तुला काय बोलली होती का? काय बोलली मी तुला व्हिडिओमध्ये? हां, चांगलं बोलायचं मी प्रयत्न केला तिथं मला बी धरून हे करतेस. नंदा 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 दारात यायचं नाही. कोण ग तू कालची आलेली? कोण तुला भेट? माझ्या आईबापाचा दार आहे, मी कधी कधी पण येणार आणि कधी बी राहणार आणि किती बी दिवस राहणार. कुठला मायकाला येतोय मला हे करायला, अडवायला ती आण काय लागली. आणि कुणाचं ऐकू एवढं बोलायला लागलीस तू? आणि काय तुझ्या नवऱ्याचं सांगती? नवरा म्हणला की त्यांना तू काय त्यांना बोलू नकोस, तू तुझी तुला बोलायचं ती तुझी मतं मांड. ही तुझी अशी मतं मांडतीच वय जीव मारण्याचं सांगतेस काय? जीव गेला तरी मी महाग सरणार नाही, जीव हटला तरी मी महाग सरणार नाही, मी ह्यांना उत्तरच देणार ठामपणे. तू एकटीच आणि हे सगळे माझ्या मागं लागले, ती सगळे माझ्या हात धुवून मागं लागले. त्या अगं तू 100 माणसाला एकटीच लय काफी आहेस. काय 100 माणसाला तू एकटीच काफी आहे, अशी बाई आहेस तू. काय आणि जी बाय म्हणजे अशी ही असते ना जरा, म्हणजे पुरुषांपेक्षा बी म्हणजे असं स्वतःला लय हे समजतं ना की स्वतःलाच हानी करून घ्यायची आणि हाणून घ्यायचं आणि मारून घ्यायचं आणि हे करायचं ते करायचं, तसल्या बाईच्या कुणीच नादी लागत नाही. कळलं का? ते तुझं रंगरूप तू दाखवतेस, समजलंच? अगं बोलायचं म्हणून काय हे पण बोलावती असं. आणि सासूला फोन आला की सासू तिकडे चावडीकडे जातो. कुणाचा फोन येतात? कुणाचा फोन येतात का? जाऊ चावडीकडे जाते. उगत दाखवून द्यायचं आणि बोलायचं म्हणून काय बी बोलतीस का काय तू? फोन येते तर मग तिकडं सासू जाते, मग इकडं सासू येते, मग मोठी नणंदच फोन करून सांगते ह्यांना भांडायला. ते कोणाला सांगत असेल ते तिकडं बघ. माझं मधी नाव घ्यायचं नाही. नाही मला तिचा फोन येत ना मी तिला फोन करत. काय संबंध तिचा तरी मला फोन करायचा किंवा मी तर तिला फोन करायचा? आधी तर आमच्या दोघीचा वादविवाद झालाय, आमच्या दोघीचा वादविवाद चाललाय म्हणून ती मधी मधी चान्स मारायला लागलेली आहे. तू तू मधी चान्स घेणारी बाई आहेस, समजलं का? आणि लोक लोक आणि लोक, कुठली लोक आणि कुठली माणसं? लोकन माणसं लोकन माणसं लावले थ्यार चालवलेत का काय? उगा ऐकून घेतय माणूस म्हणून. लयच बोलती, ओहर बोलती ओहर. त्या बोलण्याला काय अर्थ बी नाही तुझ्या. आणि नाही तुला कोणी एवढं काय बोलत, समजले का? आणि मला फोन करून धमकी देत. कोणी तुला फोन करून धमकी दिला का? कोण तुला फोन करून धमकी दिले? सांगायला लागलीच फोन करून मला धमकी देत. उगं बरळायचं म्हणून काही बरळत बसलंय.